नमस्कार मंडळी. तर काल आम्ही वाईवरून मुंबईला येताना मध्ये आम्हाला सेंद्रिय गुळाचं गुऱ्हाळ दिसलं, जिथे गूळ तयार होतो. तर गाडी थांबवली आणि गूळ विकत घेण्याचा विचार आला मनात. तर थेट आलो आम्ही इथे आणि पाहिलं की गूळ कसा तयार होतो. तर चला मग तुम्हाला थोडक्यात सांगतो कसा गूळ तयार होतो, दाखवतो कसं आहे ते गुऱ्हाळ. हे पहा, ही आहे भली मोठी कढई जिथे उसाचा रस गरम केला जातोय. हे पहा, असे तीन ठिकाणी आहेत. तयार झालेला गूळ जो गरम असतो तो इथे लिक्विड फॉर्ममध्ये टाकला जातो आणि तिथून या साच्यांमध्ये एक एक किलोच्या ह्या अशा शेपमध्ये आपण दुकानातून गूळ खरेदी करतो. हे पहा, हे पाहू शकता, मोठी टँक आहे इथे आणि ही दुसरी टँक. इथे इथून हे पाहू शकता तुम्ही, पाईप आहे, त्या पाईपद्वारे इथून या ठिकाणी गूळ आणला जातो. गूळ लागलेला आहे, बघू शकता. हे पहा, इथून इथे आणला जातो गूळ आणि या साच्यांमध्ये जमा केला जातो. तर तुम्ही देखील कधी या भागात असाल तर इथे नक्की भेट द्या आणि नक्की गूळ इकडनं खरेदी करा, सेंद्रिय गूळ. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.